दत्त जयंतीनिमित्त जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील श्री क्षेत्र खापरखेडा या ठिकाणी सविता राणी पुणेकर लोकनाट्य तमाशा मंडळ यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. जाफराबाद तालुक्यातील खापरखेडा या ठिकाणी दत्त जयंती यात्रा महोत्सवानिमित्त दोन हजार अठराच्या कला जीवनगौरव सन्मानित सौंदर्य तारका नृत्य अप्सरा सविता राणी पुणेकर लोकनाट्य तमाशा मंडळ बहुरंगी बहुढंगी कलावंतांच्या संचात पारंपरिक गणगवळण आणि रंगबाजी केंद्र नारायणगाव पुणे यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. मंगळवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी खापरखेडा येथे आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला रसिक प्रेक्षकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलं आहे. तर या कार्यक्रमासाठी सहभागी होण्यासाठी तिकीट दर शंभर रुपये ठेवण्यात आले आहे. तर कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी शहाण्णव सदोतीस अकरा अठ्ठेचाळीस अठरा तसेच अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर अडोतीस अडोतीस शहाऐंशी याचबरोबर सत्त्याण्णव चौसष्ट एकतीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याहत्तर आणि सत्याहत्तर शहात्तर शून्य शून्य पंधरा बासष्ट या नंबरवरून आयोजकांशी संपर्क साधावा.
पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. लाज धरा पाऊल धरा जनाची मनाची.
Bureau report, news today twenty four, Jafrabad, Jalna.